खूप मोठ्या पद्धतीने आज मनसेला समर्थन मिळत आहे. जास्तीत जास्त युवा वर्ग या ठिकाणी दिसतोय. काय वाटतं, विधानसभा निवडणूक यावेळेस आपल्याकडे विजयाचं पारडं दिसतंय, काय सांग?
हा, नमस्कार. मला मला वाटतं की आता फक्त राजसाहेब ठाकरे पाहिजे आणि ठाणेला आणि पूर्ण महाराष्ट्राला मनसेची सत्ता येणार आहे.
सर, आज जे जो जोश पाहता तुम्ही युवामध्ये, काय सांगू इच्छित आहेत पूर्ण मतदार मतदारांना
हा खूप प्रचंड प्रतिसाद आहे ठाणेला आणि मला असं वाटतं की संदीप सरांना संदीप सर विजयी होणार आहे.
सांगा.
खूप चांगला प्रतिसाद लोकांचा यावेळेस आहे. लोक कंटाळलेत. पंधरा वर्ष लोकांनी ज्यांना निवडून दिलं त्यांच्याकडून त्यांचा पूर्णपणे भ्रमनिरास झालेला आहे. आणि मग अशा वेळी अशा वेळी राजसाहेबांच्या शिलेदार म्हणून मी उभा आहे आणि महाराष्ट्र निर्माण सेना हा एक सक्षम पर्याय म्हणून लोक बघतायत. आणि मला पूर्ण खात्री आहे येत्या वीस तारखेला लोक इंजिनियर चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला संधी देतील आणि या पूर्ण ओवळा माजिवडा मतदारसंघात परिवर्तन नक्की होईल.
सर, राजसाहेबांचं मत आहे की दोन हजार चोवीस नव्हे तर पुन्हा कधी नव्हे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मतदार राजांना काय सांगू इच्छिता आपण?
बरोबर, अगदी बरोबर सांगितलेलं आहे. कारण का या निवडणुका या पाच पाच वर्षांनी होतात आणि आपल्या आयुष्यातली पाच वर्ष ही खूप महत्वाची असतात. म्हणून साहेबांनी मतदारांना सांगितलं आहेच की आता नाही तर कधी नाही, अशाप्रमाणे तुम्ही जागे व्हा. कारण का आता जर आपण गाफील राहिलो तर मग येणाऱ्या काळामध्ये त्याचा आपल्याला जास्त त्रास होऊ शकतो. आणि आपण इथले मालक आहोत तर मालकासारखं आपण राहिलं पाहिजे. आणि आपण जे कॉन्ट्रॅक्टर नेमतो, आपण जे केअरटेकर नेमतो, ते जर नीट काम करत नसतील तर मतदार राजाने त्यांना कामावून कमी देखील केलं पाहिजे आणि एक धडा शिकवला पाहिजे की तुम्हाला जी जबाबदारी दिली आहे, तुम्हाला निवडून दिलंय, तर तुम्हाला लोकांची सेवाही केलीच पाहिजे, लोकांच्या समस्या सुटल्याच पाहिजे.
सर, आज जे ज्या पद्धतीने या ठिकाणी एवढा मोठा जनप्रतिसाद तुमच्यासोबत दिसतोय, कसं वाटतंय तुम्हाला, काय फील होतोय आज?
खूप चांगलं वाटतंय. मी आतापर्यंत अठरा वर्षामध्ये बऱ्याच निवडणुका बघितल्या. मनसेकडनं मी बऱ्याच वेळेला काम देखील केलेलं आहे निवडणुकीसाठी. मी स्वतः देखील दोन हजार एकोणीसला उभा होतो. परंतु यावेळेला जो लोकांचा प्रतिसाद दिसतोय त्यातून निश्चित खात्री वाटते की यावेळी मनसेचे भरपूर आमदार निवडून येतील आणि राजसाहेब ठरवतील मुख्यमंत्री कोणाला करायचं ते.
राजसाहेबांचं जे स्वप्न आहे ते यावेळेस पूर्ण होईल?
राजसाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी गेली अठरा वर्षे आम्ही सगळेजण जगतो आहोत. एक स्वप्न साहेबांनी आम्हाला ऐन कॉलेजला असताना दाखवलं होतं की जगाला हे वाटावं असं महाराष्ट्र आपल्याला घडवायचं आहे. आणि यावेळेला मला असं खूप आतून असं खूप पॉझिटिव्ह इंट्युशन येत आहेत की यावेळेस नक्कीच खूप काहीतरी बदल घडणार आहे. लोकांना लोक जेव्हा आम्ही जातो प्रचाराला धावदारी तर स्वतःहून सांगतात की आता बदल पाहिजे, आता बदल पाहिजे.
मतदार राजांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदार राजांना मी आवाहन हेच करेन की तुम्ही राजसाहेबांवर खूप प्रेम करता, पण राजसाहेबांना एक संधी जरूर द्या.
धन्यवाद.